महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीने साथरोग आणि मलेरिया प्रतिबंधात्मक उपाय म्हणून धडक मोहीम राबवण्यात येत असून गुरुवारी झोन क्रमांक 8 मधील सातारा देवळाई परिसरात जनजागृती रॅली काढण्यात आली होती. यावेळी नागरिकांच्या घरोघरी माहिती देण्यात आली आहे. पावसाळ्यात साचलेल्या पाण्यामुळे, दूषित पाण्यामुळे साथ रोगाचा प्रादुर्भाव वाढत असल्याने याला प्रतिबंधक उपाय म्हणून महानगरपालिका आरोग्य विभागाकडून शहरभरात विशेष धडक मोहीम राबवण्यात येत आहे. यात नागरिकांच्या घरोघरी जाऊन जनजागृतीसह औषध आणि धूर फवारणी करण्यात येत आहे. झोन क्रमांक 8 सातारा देवळाई वार्ड क्रमांक 114, 115 या भाग परिसरातील बजाज हॉस्पिटल ते बाळापूर फाटा तसेच सोलापूर हायवे ते सुधाकर नगर या मधले संपूर्ण गाव तांडा सोसायटीमध्ये धडक मोहीम राबवण्यात आली आहे. धडक मोहीमची सुरुवात महानगरपालिका सहाय्यक आरोग्य अधिकारी डॉक्टर अर्चना राणे यांच्या हस्ते रिबीन कापून करण्यात आली. यावेळी डेंग्यू प्रतिबंधात्मक शपथ देखील घेण्यात आली आहे.